नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आता शिक्षक भरतीसाठी Document Verification ही सगळ्यात महत्त्वाचा हा जो टप्पा आहे तो पार पाडला जाणार आहे. काही जिल्हा जिल्हा परिषदांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांच्या डेट दिलेल्या आहेत, त्यांचे जे काही प्रसिद्धीपत्रक असो किंवा त्यांच्या नोटी नोटिफिकेशन्स त्यांनी काढलेले आहेत. ज्या जिल्हा परिषदांनी आणखी नोटिफिकेशन काढलेलं नाहीये त्यांनी वेट करा. आणि मित्रांनो, सर्वांना जिल्हा परिषदांकडून मेल येत आहे. कशा प्रकारचा मेल येत आहे त्याचा एक नमुना मी आपल्या कम्युनिटीला लावलेला आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला देखील मी पाठवलेला आहे, तर तुम्ही जाऊन टेलिग्रामला टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करू शकता. तर बघा मित्रांनो, अजूनही मेल आलेला नसेल तर मित्रांनो तुम्हाला आज उद्यामध्ये येऊन जाईल. आणि जर तुमच्या जिल्हा परिषदांमध्ये इतरांना मेल आलाय आणि तुम्हाला जर आला नसेल तर तुम्ही व्यवस्थित मेल चेक करा. काही वेळा आपले मेल हे स्पॅममध्ये जाऊ शकतात. तुम्ही ऑल मेल्स ऑल इनबॉक्स असं करा, म्हणजे सर्व म्हणजे तुमचे एक दोन मेल I D असतील तर ते सगळे मेसेजेस एकत्र येतात. कधी इकडे इकडे जातो, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला मेसेज बघायला म्हणजे मेल बघायला मिळत नाही. तर मेल आलेला आहे, त्या मेलवर त्यांनी म्हणजे मी सिंधुदुर्गाचा मेल बघितला असता त्यांनी कुठले कुठले डॉक्युमेंट्स वगैरे लागतात ते सगळ्या गोष्टीची यादी प्रोव्हाइड केलेली आहे आणि काय काय गोष्टी लागतात ते मेलमध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या तुमच्या जिल्हा परिषदांनी तुम्हाला काय काय मागितलेलं आहे म्हणजे जवळजवळ सगळीकडे सारखंच असणार आहे. एखादा क्षुल्लक डॉक्युमेंट आहे जो इकडचा तिकडं, अदरवाईज जे मेन डॉक्युमेंट्स आहेत ते सर्वांचे सेम आहेत. तर मित्रांनो, काही ठिकाणी मला विचारणा कर केली जाते, मॅडम सेल्फ अटेस्टेड लागत नाही मग तिथे त्यावेळी. तर मित्रांनो, ॲडव्होकेट हायकोर्टचं घ्या किंवा तुम्ही मग विशेष कार्यकारी अधिकारी आहे त्यांच्याकडून अटेस्टेड करून घ्या. आणि ह्या या गोष्टी तुमच्या म्हणजे आपल्या घरूनच प्रिपेअर करून न्या. एक बंच असा ठेवा की जो विदाऊट अटेस्टेड ठेवा, म्हणजे जर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड कॉपी मागितली तर तुम्ही ती इमिजिएट तिथे देऊ शकतात. बंचेस जास्त प्रमाणात ठेवा, जेवढ्या प्र प्रमाणात त्यांनी मागितले आहे त्याच्यापेक्षा दोन एक्स्ट्रा तुमच्याकडे असू द्या. कारण की एकतर बऱ्याच जण लांबून जाणार आहे, मग तिथे सगळ्याच गोष्टी शोधणं, झेरॉक्स शोधणं, सगळ्या गोष्टी खूप अवघड जातं. काही काही उमेदवार असे आहेत मित्रांनो ज्यांना दूर दूर अंतरावर म्हणजे सहाशे सहाशे किलोमीटर अंतरावर जायचं आहे, त्यांनी एक दिवस अगोदरच मुक्कामी जा. म्हणजे या गोष्टी तुम्हालाही कळत असतील, परंतु काही गोष्टी मला तुम्हाला यासाठी सांगायचं आहे की विद्यार्थ्यांना खूप अडचणी येत आहे आणि त्याचमुळे मी विचार केला की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ करावा. यामध्ये हा व्हिडिओ यासाठी बनवत आहे मित्रांनो, कारण बऱ्याच जणांना बरेचसे प्रॉब्लेम्स येत आहे आणि तसे मेसेजही येत आहेत. खूप जणांची नियुक्ती ही दूरच्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे, भरपूर दूरच्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. सहाशे सहाशे सातशे सातशे किलोमीटरच्या पेक्षा जास्त दूर अंतर आहे, त्यामुळे एकच गाडी, एकच बस किंवा एकच ट्रॅव्हल्स ट्रेन तिथपर्यंत जाईल असं नाहीये. तर त्यामुळे तुम्ही वन डे बिफोर तिथं हजर राहावं असं मला वाटतं. ज्यांची नियुक्ती जवळ आहे म्हणजे जे जाऊ शकतात तीन चार तासामध्ये किंवा ज्यांचे लोकल आहे तर त्यांचा काही प्रश्नच नाहीये, परंतु दूर अंतरावर ज्यांचे आहे त्यांना आवर्जून ही गोष्ट मी सांगत आहे.
आता त्याचबरोबर ज्यांना मेल आले नाहीये, म्हणजे ज्या ज्या जिल्हा परिषदांनी मेल ज्या ज्या जिल्हा परिषदांनी नोटिफिकेशन काढलेलं आहे त्यांना मेल देखील येत आहे. ज्या जिल्हा परिषदांनी अजून नोटिफिकेशन काढलेलं नाहीये त्यांना येतील. वेट करा, संपर्क करा, ज्यांचा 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 तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्यांचा सिलेक्शन झाला आहे त्यांच्या संपर्कामध्ये राहा. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ना उशीर करू नका. म्हणजे मी सकाळी पोहोचेल, दोन वाजेपर्यंत पोहोचेल, परंतु गाडी खराब झाली, काही झाले, या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही बिफोर म्हणजे जर तुम्हाला दहा वाजताचा टाइम दिला आहे तर तुम्ही सकाळी सात वाजता तिथं पोहोचायला हवं. म्हणजे दुरून जात असाल तर हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही सकाळी सकाळी पोहोचलं पाहिजे किंवा वन डे बिफोर गेलं तर बेटर राहील. कारण बऱ्याच ठिकाणी की आपल्याला राहण्याची सोय वगैरे ह्या गोष्टी माहिती नसतात, मग सकाळी फ्रेश होणं वगैरे ह्या खूप गोष्टी असतात. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याचा उद्देश असा की तिथं गेल्यानंतर सर्व्हाइव्ह करायला खूप प्रॉब्लेम येतो की आता मी कसं करू पुढे, मला खूप गोष्टी माहिती नाहीये. तर त्यामुळे आपल्याला अजून पाच दिवस आहेत, ज्यांचं चार तारखेपासून Document Verification आहे, तर या गोष्टी आहेत आणि काहीच नाही आहे. आपल्याला स्वतःला डॉक्युमेंट्स जे दिलेले आहेत त्याच त्या तेच डॉक्युमेंट्स लागतात, बाकी वेगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काय लागेल ते तुम्हाला सांगतील. अगदीच तुम्ही आता छोटंसं एखादं नाही आहे मग तुम्हाला गाळलं वगैरे असं होणार नाही, तर ही भीती मनातून तुम्ही साईडला करा. तिथे लवकर जाण्याचा उद्देश हाच आहे की जर तुम्ही लव पहिल्या टप्प्यात म्हणजे लवकर जर गेले असाल आणि जर तुमच्याकडून एखादी गोष्ट राहिली असेल तर ती तुम्हाला मॅनेज करता यावी, ती गोष्ट ती ती ते डॉक्युमेंट तुम्हाला त्यावेळी त्यासाठी काय करता येईल ते मॅनेज करता यावं. त्यामुळे तुम्हाला बिफोर पोहोचायचं आहे. सकाळी उठून मी म्हणजे सकाळी निघून मी दुपारी दोनपर्यंत जाईल वगैरे असा विचार करू नका. मग जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही गोष्ट राहत असल्या तर तुम्हाला मग ते पुरवायला वेळ पुरणार नाही, ती गोष्ट त्या दिवसामध्ये करायला वेळ पुरणार नाही. त्याचा दुसरा फायदा असा की सकाळी सकाळच्या टप्प्यामध्ये जर तुमच्या गोष्टी क्लिअर झाल्या आणि तुमच्या व्हेरिफिकेशनमध्ये म्हणजे डॉक्युमेंट्स दिल्यानंतर काहीच प्रॉब्लेम आला नाही, ओके आहे, तुम्ही रिटर्न निघू शकतात मित्रांनो, त्याचा काहीच हे येणार नाही. तर त्याचमुळे मग मला असं वाटलं की थोडंसं आपण बऱ्याच जणांना तुम्ही मेसेजेस वगैरे वाचले असतील, तुम्हाला तुमचे मोठे वगैरे सांगायला भरपूर असतील, पण या गोष्टी असतात की आपण थोडासा विसर पडतो आपल्याला की नाही मला जायचं, एवढ्या गोष्टी लक्षात राहतात, परंतु मला या गोष्टींना पण सामोरे जावं लागेल असं म्हणजे या हे तुम्ही माइंडमध्ये ठेवा. एखाद्या वेळेस गाडी आहे, बस आहे, काही प्रॉब्लेम झाला तर तो जो वेळ आहे तर त्यामुळे आपल्या त्या डे याच्यामध्ये तीन चार तासाचा अंतर एक्स्ट्रा असावा की इन केस काही प्रॉब्लेम झाला तर तो एक्स्ट्रा वेळ तुम्ही कट टू कट टाईममध्ये गेला तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे मग मला असं वाटलं की या गोष्टी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी आता तुम्ही दूर दूर अंतरावर जर तुमचं असेल तर मित्रांनो मग राहण्याची वगैरे सोय नसते, खूप दुरून ट्रॅव्हलिंग केल्यानंतर तुम्हाला फ्रेश होणं गरजेचं असतं. तर अशा वेळी जवळपासचे जे भक्त निवास आहे तिथे तुम्ही ऑलरेडी चौकशी करून ठेवा. मग कुठेही जायचं असेल, जसं कोकणात वगैरे जायचं असेल किंवा कोल्हापूर वगैरे, तर तुम्हाला माहिती आहे तिथे देवस्थान असल्यामुळे तिथे मग भक्तनिवास असल्यामुळे तिथे तुम्हाला कमी खर्च लागतो. ऑलरेडी दुरून यायचं आहे, खर्च करून यायचं आहे. इथे रूम वगैरे घेणं तर रूम वगैरे खूप महाग असतात, हॉटेल्स वगैरे महाग असतात फ्रेश होण्यासाठी. तर अशा वेळी मग तुम्ही भक्तनिवास जे असतात तर त्याची हे घेऊ शकतात. म्हणजे प्रत्येकच जिल्ह्याच्या ठिकाणी असतंच, काही ना काही असतं. तर तुम्ही मग त्या ठिकाणी जाऊन तिथून मग तुम्ही फ्रेश वगैरे होऊन पुढचा रूट धरू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की थोडं बिफोर गेल्यानंतर मग तुम्हाला कळेल. बऱ्याचदा आपल्याला रस्ते माहिती नसतात, तिथून किती आपल्याला इथून मॅपवरून एक किलोमीटर दाखवतो, मॅपवरून रस्ता वेगळा दाखवतो दाखवला जातो, तिथून मग तुम्हाला चेक करावा लागेल तिथून तुम्हाला किती किलोमीटर जायचं आहे, कसं जायचं आहे. जवळ असेल तर हा प्रॉब्लेम येणार नाही. ज्यांचं जवळ आहे त्यांनी डॉक्युमेंट्स फक्त रेडी ठेवा आणि चार तास अगोदरच जा, म्हणजे दोन तीन तास अगोदरच तुम्ही तिथे पोहोचा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तिथे तिथे जाण्यामध्ये की माझं जवळ आहे तर मी वेळेवर जाईल असंही करू नका. माझं दूर आहे तर मग मी खूप म्हणजे लवकरच जायचंय, तुम्हाला दूर आहे तर लवकरच जायचंय, परंतु जवळ आहे म्हणून मी वेळेवर जाईल असं करू नका. या छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात, कारण प्रत्येकाला एक एक दिवस ठरवून दिलेला आहे आणि ज्यांचं व्हेरिफिकेशन झालं आहे त्यांनी स्वतःचे जे म्हणजे होईल आता चारच्या नंतर स्वतःचे एक्सपिरियन्स वगैरे शेअर करा, जेणेकरून इतर जे अदर कॅन्डिडेट आहे त्यांना फायदा होईल. आता काही जणांचे असेही मेसेज येत आहे की मॅडम माझं झालंय सिलेक्शन, परंतु आता मला तिथे जायचं नाहीये, मग मला विथ इंटरव्ह्यूमध्ये संधी मिळेल का? तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मागे व्हिडिओ बघितले असतील किंवा बुलेटिन्स वगैरे तुम्ही बघत असतील तर त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तुमचं जर सिलेक्शन झालं आहे तर तुम्हाला पुन्हा सेकंड म्हणजे विथ इंटरव्ह्यूमध्ये मग तुम्ही ज्या क्लासला झाले त्याच्यापेक्षा वरचा क्लास मिळेल आणि तुम्हाला इंटरव्ह्यूची गोष्ट माहीत आहे. जर त्या ठिकाणी जायचं नव्हतं तर तो ऑप्शन टाकायचा नव्हता, आणि जर तो ऑप्शन टाकलेला आहे आणि आता तुम्हाला थोडंसं होत आहे की जाऊ की नको जाऊ, तर मग मी तुम्हाला एक सल्ला देईल की तुम्ही जा जा म्हणजे तिथे जा, तुम्ही काही दिवस जॉब वगैरे करा, मग तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही माझ्याकडून होऊच शकत नाही तर मग तुम्ही निर्णय घ्या, बाकी तुमची इच्छा. कारण जॉब मी हे यासाठी सांगत आहे की जॉब सहजासहजी मिळत नसतो. आता तुम्हाला माहित आहे बऱ्याच जणांचे एक एक दोन दोन मार्कांवरून सिलेक्शन राहिलेले आहे, तर आज त्यांच्यावर काय म्हणजे त्यांची फिलिंग तुम्ही समजून घेऊ शकत नाही, कारण आम्ही त्या गोष्टीमधून गेलेलो आहे. ज्यावेळी एक आणि दोन मार्कांनी सिलेक्शन राहतं तर ती फिलिंग खूप वेगळी असते आणि तुमचं सिलेक्शन झालेलं असून जर तुम्ही जात नाहीये, जाणार नाहीये, तर ही गोष्ट खूप चुकीची आहे. कारण तुम्हाला पुन्हा ना सेकंड राऊंडला संधी मिळणार, कारण ऑलरेडी you R recommended, तर त्यामुळे तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये देखील त्या क्लाससाठी संधी मिळणार नाही. हा तुम्ही त्यापेक्षा हायर सेक्शनसाठी जर इलिजिबल असाल तर संधी मिळेल, पण हायर सेक्शन्समध्ये जागा नसते. तुम्हाला माहीत आहे की लँग्वेज वेगळी, समाजशास्त्र वेगळी, हे वेगळं ते वेगळं, आणि जवळजवळ जागा थोड्या थोड्या असतात, तर त्या जागा बऱ्यापैकी भरल्या गेलेल्या आहेत.
आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे की जॉईन व्हा, कारण संधी पुन्हा मिळत नाही. नशीब एकदाच दर दरवाजा ठोठावतं मित्रांनो, आणि त्या दरवाजाकडे जर दरवाजाकडे तुम्ही जर पाठ केली तर पुन्हा तुम्हाला ही संधी मिळणार नाही. त्या दरवाजामध्ये तुम्हाला एंट्री करायची की तिथे तुम्हाला पाठ फिरवायची हे आता तुम्हाला ठरवायचं आहे. हे मी सर्वांना म्हणत नाहीये की काही जणांचा खूप प्रॉब्लेम असू शकतो, खूप जास्त वेगळा प्रॉब्लेम असू शकतो, तर त्यांचं ठीक आहे, पण जर खूप जास्त प्रॉब्लेम होता तर ऑप्शन्स टाकायचे नव्हते, हेच मला म्हणायचं होतं की त्या जागी दुसरा एखादा उमेदवार लागला असता. तर आता झालं की ज्यांचं झालं ज्यांचं झालंय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वगैरे ह्या गोष्टी आहेत, परंतु त्याचबरोबर सेकंड राऊंडबद्दल सातत्याने सेकंड राऊंड सेकंड फेजबद्दल सातत्याने चर्चा विचारलं जात आहे. तर काल तुम्ही बघितलं असेल आपले शिक्षण आयुक्त आहेत सूर्य सूरज मांढरे सरांनी एक कॉन्फरन्स घेतली होती, त्यांचे त्यांचे जे कमिटीतले मेंबर आहेत तर त्यांच्यामध्ये चर्चा वगैरे केली होती. तुम्ही भरपूर ठिकाणी व्हिडिओज वगैरे बघितले असतील, तर त्यामध्ये बऱ्यापैकी त्यांनी चांगल्या म्हणजे आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यामधून मला दोन तीन गोष्टी समजल्या, तर त्याच मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तर त्यामध्ये एक दोन गोष्टी अशा आहेत की मित्रांनो सेकंड राऊंड घेतला जाणार आहे. त्यांनी एक गोष्ट सांगितली की शिक्षक भरती ही निरंतर चालणारी प्रक्रिया राहणार आहे आणि हे तसंच आहे मित्रांनो, जागा जशा निघणार तसं चालणार आहे. आता ही हा टप्पा झाला आहे, म्हणजे पहिला टप्पा झाला आहे, आता याच्यातल्या पाच हजार जागा राहिल्या आणि मग त्या कशा, तर त्या मित्रांनो त्याच्या पुन्हा एकदा जिल्हा परिषदांमध्ये वगैरे त्याची म्हणजे रिक्त जागांची वगैरे पडताळणी करून दहा टक्के जागा पुन्हा रिलीज कशा करता येईल या गोष्टी बघून पुन्हा एक दोन तीन महिन्यामध्ये पुढचा राऊंड होणार आहे. नंतर पुन्हा त्यामध्ये काही राहिल्या किंवा ज्या संस्थांना म्हणजे ज्या ज्या आस्थापनांना ज्या व्यवस्थापनांना अगोदर संधी मिळाली नाही भरण्याची, म्हणजे ज्यांचं राहिलं होतं की काही गोष्टीमुळे बिंदू नामावलीमुळे वगैरे, तर त्या संस्था पण पुन्हा जोडल्या जाणार, म्हणजे अशा गोष्टी चालणार आहे. तर ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे आज तुमचं सिलेक्शन झालं नाहीये तर उद्या होणार नाही असं नाहीये, तो उद्या होईल, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. त्याचबरोबर त्यांनी बोलताना या हे पण सांगितलेलं आहे की जर तुमचं म्हणजे जे इंग्रजी विषय विषयाचे शिक्षक आहे किंवा अन्य पण काही विषयांचे शिक्षक आहे ज्यांच्या अन्य माध्यमावर झालेला आहे, तर तिथं बरेच विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये आहे की बाबा आता आमचं सिलेक्शन झालंय, मग बऱ्याच गोष्टी येत आहे की हे सिलेक्शन टिकेल नाही टिकेल, तर असं अजिबात होणार नाही. लँग्वेजला माध्यमाची गरज नसते, लँग्वेजवाला शिक्षक सगळं सर्व माध्यमांना शिकवू शकतो आणि त्याने त्याचीच लँग्वेज शिकवावी, त्यांची उर्दू वगैरे शिकवायला अन्य शिक्षक आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार सतराबद्दल मला विचारलं जातं मित्रांनो, माजी सैनिकांचा जो कन्व्हर्टेड राऊंड आहे तो कधी होणार आहे, तर त्याबद्दल देखील त्यांनी चर्चा केली आहे की ते त्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे. मी तुम्हाला जसं सांगितलं की ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, तर मग ती इमिजिएटच होईल असं नाही, परंतु ते होणार आहे. म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी त्यांनी काल सांगितलेल्या आहे, बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी त्यांनी कव्हर केल्या आणि बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी मला त्यातून लक्षात आलेल्या आहे. आणि असं वाटत आहे म्हणजे आयुक्त सूरज मांढरे सर आहे, त्यांचं खूप नाव आहे पूर्व पहिल्यापासून, ज्या गोष्टी त्यांनी आतापर्यंत केलेल्या आहे खूप अभ्यासपूर्वक केले आहे. बऱ्याचदा आपल्याला त्यांना त्यांचा जो मराठीचा इंग्रजीचा मुद्दा पटलेला नव्हता की त्यांनी इंग्रजीला जागा दिल्या जागा दिल्या, तो मुद्दा आपल्याला पटलेला नव्हता, तर त्या विरोधात आंदोलनं वगैरे झाले, परंतु त्या आंदोलनाचा पॉझिटिव्ह इम्पॅक्टच पडला मित्रांनो, निगेटिव्ह अजिबातच पडला नाही. कारण खूप जास्त प्रमाणात काही म्हणजे तस तशा सूचना नव्हत्या दिल्या, परंतु काही जिल्हा परिषदांनी काय केलं होतं, खूप जास्त प्रमाणात म्हणजे जर दोनशे जागा असतील तर एकशे ऐंशीपर्यंत किंवा दीडशे दीडशे जागा इंग्रजीला दिल्या आणि तीस तीस जागा मराठीला दिल्या होत्या. तर आंदोलनाचा चांगला इफेक्ट पडलेला आहे, जेणेकरून कमी जागा त्यांना मिळाल्या आणि पुन्हा त्या याच्यामध्ये देखील ते राहिलेले आहे जास्त जागांमध्ये. आणि टोटल अकरा हजार समथिंग जागांची भरती प्रक्रिया ही म्हणजे पूर्ण होत आहे, जवळजवळ त्याची निवड यादी लावलेली आहे. आणि मग त्यांनी ज्या गोष्टी म्हणजे तुम ज्या त्यांच्याकडून चुकत होत्या त्या गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या आणि ज्या काही गोष्टी त्यांनी ॲड केलेल्या आहेत तर त्या त्यांनी अभ्यासपूर्वक केलेल्या आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे. काल पण मी काही गोष्टी एक्सप्लेन केल्या आहे कालच्या व्हिडिओमध्ये, जे नोटीस नोटी नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं होतं त्यामध्ये पण काही गोष्टी मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही जाऊन त्या पण बघू शकता. बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं, म्हणजे काही काही मुद्द्यांमध्ये प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने अर्थ घेतात, म्हणून मग मी तो सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ मेन मोटिव्ह आपला हाच आहे की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जात आहे त्यांनी बऱ्याच म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. काही अडचण आली ना तर मला काही व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेले आहेत, म्हणजे अगदी जुने कार्यरत शिक्षक आहेत ते देखील काही ठिकाणी खूप छान गायडन्स करत आहेत. खरं त्यांचं म्हणा करावं तितकं कौतुक कमी आहे. विद्यार्थ्यांना मार्ग सांगत आहे कशा कशा पद्धतीने जायचं, त्यांनी स्वतःचे फोन नंबर्स वगैरे दिलेले आहेत आणि अशा बऱ्याच ठिकाणी आहेत. तर तुम्ही तसं करा की तिथं कार्यरत जे शिक्षक आहेत त्यांना मागच्या वेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काय प्रॉब्लेम आला, मग त्यांच्याशी स्वतः तुम्ही संपर्क करा. सतराचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे की त्यांनी ग्रुप तयार केला आहे, विद्यार्थ्यांना सांगत आहे, रूट सांगत आहे, कशा कशा प्रकारे यायचं हे सांगत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ग्रुप मिळाला तर सध्या जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या मार्गक्रमणासाठी त्यांची हेल्प होईल. त्याचबरोबर आपले चॅनल्स आहे, मी काय केलेलं आहे बघा, आपल्या टेलिग्राम चॅनलची जो ग्रुप आहे ओपन करून दिलेला आहे, तर ते जो तुम्हाला पुन्हा कुठल्याही जिल्हा जिल्ह्यासंदर्भात समस्या येत असेल तर तिथे तिथे टाका. बऱ्याच विद्यार्थी तिथे ॲक्टिव्ह आहेत, तुमचे प्रश्नांची उत्तरं ते देखील देण्याचा प्रयत्न करत आहे, मी देखील करत आहे, कारण जॉईन झालेले तिथे जवळजवळ आता जॉईन झालेले बरेचसे विद्यार्थी आहेत, तर तुम्ही तिथे जॉईन करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपलं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारचे अपडेट्स तुम्हाला पुढे जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स येतील त्याचे अपडेट्स मिळत राहतील. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर जरी काही अडचण आली तर तुम्ही मेसेज टाका, आम्ही ती सॉल्व्ह करण्याचा इथे प्रयत्न करू. तुम्हाला त्या पद्धतीने काय गायडन्स करता येईल ते करण्याचा प्रयत्न सगळेच जण करत आहे आणि सगळेजण सगळ्यांना कोऑपरेट करत आहे, ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मी काल तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ग्रुप जॉईन करा, जेणेकरून आपल्या ग्रुपच्या मेंबर्सचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. I hope माझ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. तर आणि व्हिडिओ जसं रेग्युलरप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.